चे कार्यकर्ते विजय केंद्रळेकर हे कालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये नारायण राणेंचे मालवण प्रचार प्रमुख होते आणि विधानसभे निवडणुकीमध्ये निलेश राणेंचे ते प्रचार प्रमुख होते आणि त्यामुळे विजय यांच्या मार्फतच कालच्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पैशाचा वापर सुरू झाला होता वाटप सुरू झालं होतं आणि याच निलेश राणेंच्यासाठी त्यांनी सुद्धा वाटप केलं होतं आणि त्यामुळे त्यांना माहिती होतं की भारतीय जनता पार्टीचे पैसे कोणाकडे येणार आहे आणि भारतीय जनता पार्टीचे पैसे दरवेळेप्रमाणे आलेत हे थोडे पैसे पकडले आहेत परंतु निवडणुकीमध्ये आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाच पाच दहा दहा हजार रुपये मतदानाला एका मताला पैसे वाटप होत आहे या शिंदे सुद्धा ना कमी नाही आहे ते त्याच्यापेक्षा जास्त करत आहेत आणि त्यामुळे ह्या प्रकाराबद्दल निवडणूक आयोग कुठलीही भूमिका यापेक्षा काय यादी घेतली नाही कारण त्यांनी लाखो लोकांना पैसे असे वाटलेले आहेत आणि आता पण ते घेणार नाहीत आणि त्यामुळे ल मतदारांनी हे घेतलं पाहिजे की हे पैसे वाटतात ते कशातनं वाटत आहेत आणि ह्या पैसे वाट वाटल्यानंतरसुद्धा मतदारांनी योग्य भूमिका घेतली तरच ही लोकशाही टिकून राहील चांगले कार्यकर्ते निवडून येतील चांगला शहराचा विकास होईल आणि त्यामुळे हे निलेश राणेंनी पोलखेल केले ही आपलीच तर आपल्या दोन निवडणुकीमध्ये ह्या विजय कराण यांनी काय केलं आणि आता ते तुमच्या विरोधात गेलेत म्हणून काय करत आहेत याकडे तुम्ही लक्ष द्या अशीच माझी विनंती आहे